आज मनसेची मॅरेथॉन बैठक झाली काय समोरिक पदीच काय कधी वरू लागणार आहे एम क्लबला जी, जी आमची मीटिंग झाली होती त्या मिटिंग जेव्हा साहेबच आपल्या सगळ्याशी बोलले होते आणि त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या लोकसभा आहेत त्या लोकसभेकरता मी युतीतील जे काही प्रमुख लोक आहेत त्यांनी आमच्या कोणाशी संपर्क करावा त्यासाठी आम्ही समन्वयक नेमणार आहोत आणि त्याप्रमाणे आज आम्ही दिवसभर सगळे नेते मंडळी बसलो होतो आणि अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाकरता आम्ही सगळेच समन्वयक नेमलेले आहेत आणि त्या समन्वयकाची यादी आता आमचा चेतन पेडणेकर राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे यादी घेऊन आता जाणार आहेत आणि ती यादी त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत मोस्टली त्या यादीमध्ये आमची सगळे नेते मंडळी जी आहेत त्या नेते मंडळींची नावं दिलेली आहेत आणि ती अधिकृतपणे ती, मेल असा ती, आदी बंगला, बंगला ती आता यादी आता आमच्या मनसे अधिकृतवरती आपल्याला मिळेल आता जाऊन ती यादी वर्षा बांगला देवगिरी बांगला आणि मेघदूत बंगला अशा तिन्ही बंगल्यांवरती आम्ही पाठवणार आहोत याचा अवकाश एकदा त्यांना यादी पाहू द्यात आता त्यांनी न पाहता आम्ही तुम्हाला नावं सांगणं काही उचित नाही त्यामुळे ते ऑफिशियली यादी पाठवलेली आहे आता घेऊन जातो आहे आणि त्याप्रमाणे यादी आता जाईल आणि तुम्हाला त्याची कल्पना येईल सभेबद्दल काही चर्चा झाली का सभा होणार आहे का राज्यभर हां एकंदरीत आता पाहिलं तर युती आणि आम्ही आता त्या महायुतीमध्ये गेलेलो आहोत तर महायुतीच्या दृष्टीकोन त्यांचे आता जे काही मेळावे चालू झालेले आहेत त्या मेळाव्यांमध्ये आमच्या नेते मंडळींपासून सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायचे आणि त्याप्रमाणे सहभागी आता व्हायला सुरू होईल मला वाटतं मेळावे आता सुरू झाले आणि आता पहिला टप्पा तर ऑलरेडी संपलेला आहे आता दुसरा तिसरा चौथा पाचवा ज्या टप्प्या त्या टप्प्यांमध्ये आमचे सगळे लोक सहभागी होतील आणि निसर्ग प्रचाराला सुरुवात करतील राज्यात राज ठाकरे यांच्या काही सभा होणार आहेत का अजून तसा काही निर्णय आमचा झालेला नाही पण पाहू महायुतीतील लोकं कशाप्रकारे मागणी करतात त्याच्यावरती बरंचसा अवलंबून आहे आणि नंतर साहेब ठरवतील की काय करायचं म्हणजे माहिती जर उमेदवारांनी मागणी केली राज ठाकरे यांच्याकडे तर सभा घेतील तो संपूर्ण अधिकार त्यांच्या स्वतःचा आहे कुठे सभा द्यायच्या नाहीत सभा द्यायच्या तुम्हाला वेळेला आठवत असेल की मागच्याला सुद्धा सभा आपण दिल्या होत्या माझ्या माहितीप्रमाणे आपण भुजबळ साहेबांसाठी नाशिकला सभा दिली होती सुनील चटकरे साहेबांसाठी रायगडला सभा दिली होती सध्या दिनामा पाटलासाठी ब्रह्मा पाटलासाठी ईशान्य मुंबईत सभा अशा बऱ्या ठिकाणी सभा त्यावेळेला साहेबांना दिल्या होत्या आणि आताही कदाचित त्यांची जर मागणी आली तर साहेब त्याच्यावरती विचार निश्चितपणे करतील सर आता सगळ्यात मोठी चर्चा आहे सतरा मेला मनसेची शिवाजी पार्क इथली होणार सभा या सभेबद्दल काही चर्चा झाली का आता शिवाजी पार्कची शेवटच्या टप्प्यामध्ये एखादी सभा शिवाजी पार्कला आमच्या पक्षाची नेहमीच होत असते आणि त्याप्रमाणे मैदान बुक करायला लागतं त्याप्रमाणे ते त्या मैदान बुक केलेलं आहे आता सतरा तारखेची सभेचं ता अजून काही तसं हे नाही पण सभेसाठी मैदान बुक आहे जर ठरलं तर मग सभेमध्ये साहेब बघतील कपिल पाटील यांनी देखील राज ठाकरेंची भेट घेतली भेटीमध्ये नेमकं काय म्हणतात त्यांच्या प्रचारासाठी त्यांनी राज ठाकरेंकडे केली आहे मला वाटतं की आता प्रत्येक उमेदवार आता जसं राहुल शेवाळे त्यांनी मागणी केलेली आहे की मला भेटायचं आहे साहेबांना त्यामुळे प्रत्येक उमेदवार साधारणतः साहेबांची भेट घेण्याचा प्रयत्न निश्चितपणे करेल आणि कदाचित साहेबही भेटतील तो विषय वेगळा आणि त्याप्रमाणे ते मागणी करतीलच त्याच्यावर ते आता साहेब ठरवतील काय करायचं हे पण त्यांनी मागणी केली असावी असा मला अंदाज आहे ठीक आहे धन्यरजा हिंदुस्तान चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा